हा ट्रस्ट चालू करायचं ठरलं. दहा वर्ष होत आहेत ट्रस्टला आणि दहा वर्षामध्ये मला म्हणजे अनेक, तुम्ही मगाशी सांगितलं, बरीच कामं ट्रस्टकडनं झाली आहेत. खरं तर अं, हा जो विशेष हा जो उपक्रम आहे, ज्या उपक्रमासाठी आपण इथं आलेलो आहोत, अं, चव्हाण सर खूप निर्णय गोष्टी आणि त्यांची सर्व मेडिकल कुमार मॅडम असतील, सगळा स्टाफ खूप मनापासून हे काम करतो. मगाशीच मी त्यांच्याविषयी सांगितलं, फार उत्साहाने सर्व टीम काम करते. शेवटी कार्यकर्ता महत्वाचा आहे, जो करतो मनापासून निस्पृहतेने हे सगळं काम केलं जातं. आणि अं, आज या इथल्या आपल्याला चव्हाण सर मागच्या वर्षी संधी होते याला आज मुद्दाम आवर्जून पहिल्यांदा आलोय आम्ही. खरं तर आम्ही आणि आम्ही त्यांनी खूप आग्रह धरला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. आणि आम्ही आज म्हणून इथे आलो आणि खरंच खूप छान वाटलं, इतकं छान स्वागत. आणि मगाशी सरांनी सांगितलं की आदरणीय अं, ब- वाघमोडे साहेब कधी चहा पाणी आणि त्यांचा तो हेच आहे. खरं तर ते मला माझ्या वडिलांचे जवळचे स्नेही आहेत, म्हणजे त्यामुळं वडिलांचे आणि त्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत. अं, आदरणीय लालाजी नाईक सर, सर्वच संचालक मंडळ, एम डी साहेब आणि सर्वजणांचं, सर्वच कार्यकर्त्यांचं खूप छान सहकार्य लाभतं. आणि शेवटी कुठलंही चांगलं काम करायचं आहे, आरोग्याचं काम करायचं, सहकार्य खूप महत्वाचं आहे. आणि आता वाघमोडे साहेबांनी खूप छान सांगितले कसं सहकार्य द्यायला पाहिजे, अतिशय छान पद्धतीने त्यांनी विवेचन केलेलं आहे. फक्त थोडक्यात ट्रस्ट बद्दल एक दोन तीन उपक्रम म्हणजे असं की आम्ही आता शंकर गेली कोरोनाच्या काळामध्ये शंकरराव पाटील अक्षय शिक्षण योजना काढली आणि आतापर्यंत जवळजवळ सात आठशे विद्यार्थ्यांना फायदा आपण दिलेला आहे की त्या काळामध्ये अं, त्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मग आपल्याकडं हेअर आहे, शिलाई मशीनचे आहेत, फॅशन डिझायनिंग आहे, इंटिरियर डिझायनिंग आहे, कम्प्युटरचे काही कोर्सेस आहेत. या सगळ्यामध्ये जवळ पाच सात विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं. आणि सांगायला खूप अभिमान वाटतो की त्यातले जवळजवळ आता आमच्याकडे आता लिस्ट आम्ही काढतोय, अनेक विद्यार्थी उद्योजक म्हणून उभे राहिले वेगवेगळ्या ठिकाणी ते पन्नास साठ.
सगळ्यांनी आता मनापासून एवढंच बाळगलं पाहिजे, सरकारी दवाखाना असला तिथे गेलं पाहिजे. असं फिरता प्राथमिक दवाखाना आपला शंकरराव पाटील ट्रस्ट आहे, त्याच्या माध्यमातून जो उपचार आहे तोही घेतला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्वांनी सहकार्य करण्याची भूमिका आहे. आणि मी या ट्रस्टला आपल्या कारखान्याच्या वतीनं, आपल्या सर्व अधिकारी कर्मचारी किंवा आमदार साहेब यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. तुमचा अनेक उपक्रम या ठिकाणी आता चालू आहेत, त्या उपक्रमाला सुद्धा आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आणि त्या खऱ्या अर्थानं पुढची वाटचाल तुमची आहे ती नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्याला सुद्धा भाऊंचं नाव आहे. ज्या भाऊंचं नाव, अहो भाऊंचा दरारा आता सांगायला गेलं तर दोन तास पुरणार नाहीत. अशा व्यक्तिमत्वानं आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला घडवण्याचं काम केलेलं आहे. नजरत त्यांच्या व्यक्ती जर बसली तर ती कधीही त्या व्यक्तीला बाजूला ढकलत नव्हते. आम्ही जर सर भाषणाला उभा राहिलो तर भाऊंनी जर प्रेरणा दिली, खाली भाषण करून उठल्याच्या नंतर.
शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित अ, शंकरराव पाटील प्राथमिक शंकरराव पाटील प्राथमिक आरोग्य केंद्र हे गेले पाच वर्षापासून कार्यरत आहे. तर याची सेवा आम्ही अ, प्रत्येक ऊसतोड जिथे चालू असेल त्या फडावर जाऊन देत असतो. त्यासाठी आम्हाला अ, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभत असते. ते आम्हाला प्रत्येक ठिकाणी नेऊन त्या पद्धतीने सोय देण्यासाठी अ, टोळ्या कुठं गेलेल्या आहेत त्या मालकांसंग कॉन्टॅक्ट करून आम्हाला तिथपर्यंत सेवा उपलब्ध करण्यासाठी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन आरोग्य सेवा देत असतो. त्याचबरोबर कारखान्याच्या परिसरामध्ये जी पालं घातलेली असतात, जे लोक राहायला असतात, तिथंही आम्ही आठवड्यातून दोनदा सेवा देत असतो. त्याच पद्धतीने त्यांचे जे काही आजार आहेत त्याच्यासाठी जे काही लागणारे औषध आहेत ते सगळं ट्रस्ट आम्हाला पुरवत असतं आणि कोणत्याही प्रकारची आम्हाला कमतरता भासत नाही. ट्रस्टतर्फे आम्हाला सर्व प्रकारची औषधं मिळवून दिली जातात आणि जे काही नवीन नवीन आजार दिसून येतात त्याप्रमाणे मी आरोग्य औषधांची मागणी ट्रस्टकडे केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मला सगळी ही औषधं उपलब्ध करून दिलेली आहेत. अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक जितके काही त्यांचे त्रास असतील ते त्या सगळ्या त्रासांना औषध देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
महाराष्ट्रात अ, तुम्ही किती दिवस झालं डॉक्टर म्हणून काम करताय आणि महाराष्ट्रात असाच पहिला उपक्रम आहे का साखर कारखान्याचा महाराष्ट्रातला?
मी दोन हजार अकरापासून डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. आज मला जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाली मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि हा उपक्रम महाराष्ट्रात तर आजपर्यंत कुठेही पाहिलेला नाही, जो की आमच्या इंदापूरमध्ये चालू केला गेला. बिजवडी साखर कर्मयोगी साखर कारखाना आणि निराभिमा साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे ऊसतोड मजूर येतात त्या प्रत्येक ऊसतोड मजुरांची प्रत्येक टोळ्यांची तपासणी आम्ही करत असतो. ते ज्या फडावर गेलेले आहेत त्या फडावर आम्हाला चिट बॉईज घेऊन जातात. त्यांचा त्यांचा पूर्ण एरिया ते चिट बॉईज कव्हर करत असतात आणि ते आमच्या गाडीच्या समोर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, रस्ता दाखवण्यासाठी येतात आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन सेवा देतो. हा उपक्रम आम्ही सकाळी डॉट साडेआठला आम्ही जागेवरून हलतो. सगळे एकत्र येण्यापासून आठपासून हा प्रोजेक्ट चालू होतो. दुपारी कमीत कमी दोन ते तीन वाजेपर्यंत आम्ही हा प्रोजेक्ट चालू ठेवतो. आणि जेव्हा तालुक्याचा एंड येतो, जेव्हा भिगवण इकडे लांब लांब जातो, शेव एंड असतो, त्यावेळेला आम्ही चार चार वाजेपर्यंत हा प्रोजेक्ट करत असतो.
एखाद्या मजुराचा मुलाचा क्रिटिकल प्रॉब्लेम असेल किंवा मजुराचा, तर आपण दवाखान्यामार्फत काय करता नेमकं?
गेल्या वर्षी आम्हाला एक पेशंट, कोणता एरिया अपेंडिक्सचं होतं ते, त्या एरियामध्ये एक पेशंट होतं. ते पेशंट ॲडमिट होतं, वकील वस्तीवरचं ॲडमिट होतं. ॲडमिट असल्यानंतर सुद्धा त्या पेशंटचे कंप्लेंट्स कमी आलेले नव्हते. तेव्हा त्यांच्या सगळ्या फाईलचा रिपोर्ट वगैरे सगळं पाहिलं आम्ही. ते पाहिल्यानंतर त्यांना सांगितलं, जर तुम्ही तीन ते पाच दिवस ॲडमिट झालेले आहात, तुम्हाला योग्य ते मेडिसिनही गेलेले आहेत आणि तरीही तुमच्या आरोग्यामध्ये पाहिजे तेवढी इम्प्रूव्हमेंट दिसत नाही आहे, तर हा रोल आहे तो अपेंडिक्ससाठी होता. मग त्याच्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं, तर ते बरोबर होतं की त्यांना ऑपरेशनचीच गरज लागणार होती. त्यावेळेला सरांनी सगळे गव्हर्नमेंटमध्ये चौकशी करून त्यांचं मोफत ऑपरेशन करण्याची तरतूद करून दिली आणि त्या पेशंटचं ऑपरेशन झाल्यानंतर त्यांच्या मेन जे मुकादम होते त्यांचा आणि त्या ज्या टोळी मालकाच्या टोळी तिथं काम करत होते त्यांचा सरांना पर्सनली फोन आला आणि ती ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या पार पडली. म्हणजे असं काही असेल तर त्यांना गव्हर्नमेंटमध्ये आम्ही मार्गदर्शन पण करतो की तिथे जाऊन तुम्ही घ्या, ह्याच्यासाठी सुविधा आहेत. आता अशाच एक ऊसतोड मजुरांचे टोळी मालक होते, ते माझ्याकडे माझ्या पर्सनल दवाखान्यात सुद्धा आले होते. त्यांना मी गेल्या वर्षी त्यांच्या फडामध्ये खूप साऱ्या महिलाच होत्या आणि त्या महिलांमध्ये जास्तीत जास्त महिला ह्या ॲनिमियाच्या होत्या, म्हणजे रक्त कमी असलेल्या होत्या, ज्यांचे एच बी कमीत कमी सात, आठ, सहा, पाच असे होते. आणि असे काही लहान मुलं पण त्या टोळीमध्ये प्रा म्हणजे प्रामुख्याने आम्हाला त्या टोळीमध्ये लक्षात राहिलेली आहे ती गेल्या वर्षीची. ह्या वर्षीही त्यांनी एक पेशंट माझ्याकडे खाजगी दवाखान्यात माझ्याकडे घेऊन आला होता, तर त्यांचं फक्त मी रुटीन चेकअप करून त्यांना मी सरकारीमध्येच पाठवलं. त्या पेशंटचं साडेचार एच बी होता, त्यांना सरकारीमध्ये ट्रीटमेंट देण्यासाठी तिथं सुविधा उपलब्ध आहे. त्यांना नावं सांगितली, या या डॉक्टरांना तुम्ही भेटा, आणि त्यांची ट्रीटमेंट तिथं पूर्ण झाली. आणि पूर्ण झालेली त्यांनी आम्हाला मध्ये भेटल्यानंतर फडावर सांगितली, मॅडम आम्ही ते पेशंट ओके झालं म्हणून.
अ, काकू, तुम्ही अनेक कारखान्यावर जात असाल किंवा अनेक ठिकाणी ऊस तोडण्यासाठी जात असाल, असा उपक्रम कारखाना राबवतो, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे बरं वाटतं का बाबा आपल्या आजारासाठी काळजी घेत्यात?
वाटतं ना.
नेमकं काय वाटतं पण, म्हणजे दवाखाना येतो कोपे हे वगैरे
येतोय ना आता दवाखाना बी.
असं दुसऱ्या कारखान्यावर असते का सेवा?
नाही नाही.
हा, अशा दुसऱ्या कारखान्यावर तुमचे ऊस मजूर लहान मुलांचे वगैरे सेवा घेतात?
नाही राहत. नाही. लहानची नाही, मोठ्याची नाही.
इथं न- इंदापूर तालुक्यातल्याच कारखान्यात किंवा इंदापूर तालुक्यातच अशी काळजी घेतली जाते म्हणून. सर, तुम्ही किती वर्षापासून हे प्रोजेक्ट राबवताय किंवा काम?
गेली पाच वर्षापासून हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी मी राबवतो. या ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती पद्माताई भोसले आणि कारखान्याचे त्या ठिकाणी अध्यक्ष हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ही त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची संकल्पना अस्तित्वात आली आणि गेली पाच वर्ष झालं पूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे कर्मयोगी आणि निराभिमा या दोन्हीही कार्यक्षेत्रामध्ये ऊसतोड मजुरांची आरोग्य तपासणी करून आम्ही ज्यावेळेस भाऊंची जयंती असते त्यावेळेस आम्ही कर्मचाऱ्यांची निरा कर्मयोगी आणि निराभिमा कर्मचाऱ्यांची या ठिकाणी आरोग्य तपासणी करतो. एवढंच काय तर कोपीवर त्या ठिकाणी जाऊन आठवड्यातून दोन वेळा त्या ठिकाणी कोपीवर जातो, तिथं त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी ही सुविधा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम करतो. म्हणजे गेली त्या ठिकाणी पाच वर्ष झालं ही सेवा या ठिकाणी वाटेल तेवढी औषधं ही ट्रस्ट त्या ठिकाणी पुरवते. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी या ट्रस्टमध्ये या हलगर्जीपणा त्या ठिकाणी होत नाही. आम्ही सांगितलं की त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लगेचच त्या ठिकाणी पुण्यावरून त्या ठिकाणी मेडिसिन त्या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळं आम्हाला या ठिकाणी डॉक्टरांना हे औषध हे औषधं ऊसतोड मजुरांना देता येतात. त्यामुळं या ठिकाणी आम्ही खरंच मनापासून ट्रस्टचे या ठिकाणी आभारी आहोत.